Audio Jungle.
नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आता आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लातूर जिल्ह्यामध्ये पोलिसांचे कोम्बिंग ऑपरेशन, ठिकठिकाणी नाकाबंदी व रूटमार्च, सातशे गुन्हे दाखल, एक कोटी तेवीस लाख पस्तीस हजारांचा मुद्देमाल जप्त, तर सहा गुन्हेगार हद्दपार. दोन हजार चोवीसची लातूर लोकसभा निवडणूक शांततेत आणि निर्विघ्नपणे पार पडावी यासाठी लातूर पोलीस दलाने पोलीस अधीक्षक सोमय मुंडे व अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली एक फेब्रुवारी ते पंचवीस मार्च या चोपन्न दिवसाच्या कालावधीमध्ये जिल्हाभरामध्ये कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आले. या दरम्यान अवैध धंद्यावर कारवाईची विशेष मोहीम राबवून सातशे गुन्हे दाखल करण्यात आले असून एकूण एक कोटी तेवीस लाख पस्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. तसेच गुन्हेगारांवर प्रतिबंधक कारवाई केली आहे. जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी नाकाबंदी व रूट मार्च काढून जनतेमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण करण्याचे काम लातूर पोलीस दलाने केले आहे. लोकसभा निवडणुकीसाठी लातूर पोलीस दल सर्वार्थाने सज्ज झाले आहे, अशी माहिती आज सव्वीस मार्च रोजी दुपारी एक वाजताच्या दरम्यान लातूर पोलीस दलाने एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. जुगार मटका प्रतिबंधक अधिनियमानुसार लातूर जिल्ह्यामध्ये तीनशे चौदा व्यक्तीविरोधामध्ये एकशे वीस गुन्हे दाखल करण्यात आले असून जुगाराचे साहित्य व रोख रक्कम असा एकूण एकोणीस लाख सत्याऐंशी हजार आठशे वीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. देशी विदेशी दारू हातभट्टीची वाहतूक व निर्मिती, अवैध विक्री व्यवसाय करणाऱ्या पाचशे पंच्याहत्तर जणांविरुद्ध तब्बल पाचशे सदुसष्ट गुन्हे दाखल करण्यात आले असून जवळपास सदोतीस लाख त्रेचाळीस हजार एकशे एक्क्याऐंशी रुपयांची देशी विदेशी दारू जप्त करण्यात आली असून हातभट्टी दारूचे रसायन नष्ट करण्यात आले आहे. विविध गुन्ह्यामध्ये फरार असलेल्या पाच गुन्हेगारांना ताब्यात घेण्यात आले. पोलीस रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगारांना चेक करून मालमत्ते मालमत्तेविषयक गुन्हा करण्याच्या उद्देशाने सत्व स्वतःचे अस्तित्व लपवून दबा धरून बसलेल्या इसमाविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. जिल्ह्यातील मालमत्तेविषयक शरीर व शरीराविषयक गंभीर गुन्हे करणाऱ्या गुन्हेगाराविरुद्ध लातूर पोलिसांकडून हद्दपारीचे दोन प्रस्ताव तयार करून सहा आरोपींना हद्दपार करण्यात आले आहे. तसेच लातूर पोलिसांचे cyber monitoring, social media monitoring, गोपनीय माहिती विभाग प्रभावीपणे कार्यान्वित करण्यात आलेला आहे.